नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची आषाढी एकादशी कधी साजरी केली जाईल, तसेच आषाढी एकादशीला घरच्या घरीच विठ्ठलाची पूजा कशी करावयाची, तसेच उपवास कसा करावा, पारण कधी करावे उपवासाचे, याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आषाढी एकादशी यंदा पाच जुलै शनिवार रोजी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून ती सहा जुलै रविवार रोजी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीचे व्रत सहा जुलैला साजरे केले जाईल. म्हणजेच यंदाची आषाढी एकादशी सहा जुलै रविवारी साजरी केली जाईल. याचे वेगवेगळे शुभ मुहूर्त आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची वेळ देत आहे. तसेच आषाढी एकादशी व्रताचे पारण कधी करावयाचे हे देखील आपण पाहूयात. तर आषाढी एकादशीचे पारण या व्रताचे उपवासाचे पारण दुसऱ्या दिवशी सात जुलै सोमवार रोजी केले जाईल. पंचांगानुसार सकाळी पाच एकोणतीस ते सकाळी आठ वाजून सोळा मिनिटापर्यंत ही वेळ व्रताचे पारायण करण्याची अतिशय शुभ वेळ मानली जाईल. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे म्हटले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षायन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. एकादशी व्रतापासून श्री विष्णू निद्रावस्थेत जातात, जे कार्तिक एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला जागे होतात. श्री विष्णूंच्या निद्रावस्थेतील चार महिन्यांना चातुर्मास असे म्हटले जाते. आता ही आषाढी एकादशी आपण कशी साजरी करायची ते पाहूयात. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. घरातील देवी देवतांची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूंना किंवा पांडुरंग विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती असतील तर त्या मूर्तींना किंवा फोटोला पिवळी फुलं, चंदन, तुळस अर्पण करावी. धूप दीप लावून आरती करावी. पूजा झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि श्री विष्णू सहस्रनामाचा देखील जप करावा. श्री विष्णू सहस्रनाम वाचता येत नसेल तर एकदा ऐकावे जरूर. भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करावा.
शेवटी श्री विष्णूंची आरती करून आपण आपल्या कुटुंबाची कल्याणाची प्रार्थना देवाला करावी. आषाढी एकादशी दिवशी उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशी उपवासाचे पारण करावे. एकादशीचा उपवास सर्वांनी मनोभावे शक्यतो फलाहार करूनच करावा. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या Savita's kitchen and more या चॅनलला जरूर व्हिजिट द्या. धन्यवाद.